नमस्कार मित्रांनो, उत्तराखंड सिरीजच्या या दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. काल आम्ही दिल्लीवरून काठगोदाम रेल्वे स्टेशनवर पोहोचलेलो आहोत. आता वाजलेले आहे पहाटेचे 5 आणि आता आम्ही जात आहोत neem karoliwale baba kaichidham ashram करता. तर चला मग आमच्यासोबत नीम करोलीवाल्या बाबांचं दर्शन करायला.
रेडी हो चुकी है गाड़ी. हाँ जी.
kaichidham ashram हा काठगोदाम स्टेशनवरून 37 किलोमीटर दूर आहे. आमचा सकाळचा चहा अजून झालेला नव्हता, तर आता एक धाब्यावर आम्ही थांबलेलो आहोत. येथे चहा आणि नाश्त्याची सुद्धा व्यवस्था आहे, बघूया.
गरमागरम पकोडे.
चहा नाश्ता घेऊन आम्ही परत पुढच्या प्रवासाला निघालो. अजूनही दिवस उजाडलेला नाही आहे. घाट सुरू झालेला आहे आणि रस्ते खूप आडवळणाचे आहे, त्यामुळे 37 किलोमीटर अंतर जरी असले तरी कैची धामला पोहोचायला थोडा वेळच लागेल. सूर्योदय होण्याची वेळ झालेली आहे, थोडी लालिमा आपल्याला दिसत आहे. तर रोड खूप सुंदर आहे आणि निसर्ग सुद्धा आजूबाजूचा खूप मनमोहक आहे. तर आपण या संपूर्ण प्रवासाचा आनंद घ्या. त्यामुळेच मी आपल्याला बाबांच्या दर्शनाशिवाय हा जास्तीत जास्त रोडचा प्रवास सुद्धा देणार आहे. तर आपण पूर्ण प्रवासाचा आनंद घ्या.
बाबांचे जन्मस्थान ॲक्च्युली उत्तर प्रदेशमधले आहे, परंतु ते 1961ला येथे पहिल्यांदा आले व त्यांच्या मित्रासोबत पूर्णानंद यांच्यासोबत त्यांनी विचारविनिमय करून इथे आश्रम करण्याचा निर्णय घेतला. तर 15 जून 1964ला या आश्रमाची स्थापना झालेली आहे. तर हे स्थान जगप्रसिद्ध मानले जाते, कारण इथे फेसबुकचे संस्थापक Mark zuckerberg व ॲपलचे संस्थापक स्टीव्ह जॉब्स हे सुद्धा येऊन गेलेले आहे. तसेच भारतातील नामवंत मंडळी या आश्रमातला भेट देत असतात, त्यामध्ये विराट कोहली झाले, अनुपम खेर, बरेचसे मंडळी या आश्रमाचे भक्त आहे. आता रस्त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला जो मोठा तलाव दिसत आहे तो आहे सुप्रसिद्ध bhimtal. तर या भीमतालला सुद्धा आपण परत येताना भेट देणार आहोत.
और जो दौड़ लगाने वाला क्रिकेट कल ही ओपन हुआ।
ये मेरा थोड़ा बोर्ड है,
आता आपण पोहोचलेलो आहोत भवाली या गावाला.
तो आपको
तर इथून कैची धामचे अंतर आहे 9 किलोमीटर. तर या ठिकाणी आपण एखाद्या हॉटेलमध्ये आंघोळीची व्यवस्था बघूया आणि तेथे फ्रेश होऊन पुढच्या प्रवासाला आपण सुरुवात करू. तर आम्हाला इथे एक होमस्टे टाईप हॉटेल भेटलं, तिथे आम्ही आंघोळी करून पुढच्या प्रवासाला सुरुवात करू.
अपन पोहोच यहाँ से दिखता है. अभी ये 2 साल से ज़्यादा पब्लिक हुआ है, नहीं तो पहले यहाँ कोई नहीं आता था.
हाँ, नहीं आता था.
यहाँ पे सिर्फ लोकल लोग ही आते थे, ऐसा फेमस नहीं था.
अच्छा,
अभी ये बहुत दूर दूर से दुनिया आने लगी.
हाँ, ये वर्ल्ड फेमस हो गया ऐसा बोल सकते हैं.
बहुत जबरदस्त.
इंटरनेशनल डेस्टिनेशन हो गया ये कैची धाम.
कोणता देखो आप.
आता लोक आते, लोग भी आए थे.
अच्छा, मैं जहाँ आपको उतारेंगे तो वहाँ पे आप क्या नाम है, वहीं से मेरे को फ़ोन करना, मैं वहीं आता हूँ पार्किंग से निकाल के, ठीक है ना?
हाँ. हाँ, ठीक है.
ज़्यादा देर वहाँ गाड़ी लगा नहीं सकते आप, पार्किंग में आगे करके लगाता हूँ.
आता आम्ही kaichidham आश्रमाच्या जवळ पोहोचलेलो आहोत. आपल्याला आता बाजूलाच kaichidham ashram दिसत सुद्धा आहे. तर हे आहे कैची धाम आश्रमाची पार्किंग. पण आपण समोर जाऊन गेटवरती आम्हाला ड्रॉप केल्या जाईल आणि गाडी नंतर पार्किंगमध्ये लावायला आमचे ड्रायव्हर घेऊन जातील.
आता आम्हाला मंदिराच्या गेटवरती सोडलेलं आहे आणि आम्ही आता जाऊया kaichidham आश्रमला दर्शन घेण्याकरता. ते समोरच सुंदर मंदिर आहे आणि बाजूला नदी सुद्धा आपल्याला दिसत आहे. फार स्वच्छ पाणी.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुरु सुधारी। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि।
मंदिरातून दर्शन करून व हनुमान चालिसाचं पठण करून आम्ही बाहेर आलो. खूप शांतीचा अनुभव आम्हाला या मंदिरामध्ये झाला. आता थोडं मंदिराबाहेरील दृश्य पाहूया आपण. फार सुंदर इथलं निसर्ग आणि हिरवळ पाहण्यासारखी आहे. चोबाजूने पहाड आणि सुंदर थंड हवा चाललेली आहे. नदीचा पाण्याचा आवाज, फार सुंदर असं हे वातावरण आहे आणि शांती तर फारच आहे इथे. तर थोडं आजूबाजूचा परिसर पाहूया. आपल्याला मी बाहेर मार्केट सुद्धा आहे छोटं, ते सुद्धा दाखवणार आहे.
शिकंजी, नींबू शरबत. ये क्या नींबू है कि क्या है?
नींबू, इडे नींबू।
अच्छा, ये नींबू, इसका शिकंजी है यहाँ पर.
हे मंदिरासमोरील छोटंसं मार्केट आहे, ज्या ठिकाणी आपलं रेस्टॉरंट, लॉजेस आणि प्रसाद साहित्य, फोटोज बाबांचे, या सगळ्या गोष्टी आपण इथून खरेदी करू शकता. तर मित्रांनो, हा ब्लॉग आपण येथेच समाप्त करूया. तर आपल्याला हा ब्लॉग कसा वाटला आपण आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला आपण अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या ब्लॉगचे नोटिफिकेशन नियमित मिळतील व आपण संपूर्ण या प्रवासांचे ब्लॉग पाहू शकाल. पुन्हा एकदा धन्यवाद.